बरेच दिवस झालं सिंपल भाज्यांची रेसिपी टाकत असल्यामुळे अप्पे बनवण्यासाठी अजिबात वेळ भेटला नाही. अप्पे बनवण्यासाठी दीड वाटी तांदूळ, त्याच्यापेक्षा कमी उडदाची डाळ, त्याच्यापेक्षा कमी मुगाची डाळ टाकली आणि चार तास भिजत घालून संध्याकाळी दहा वाजता मी बारीक वाटून घेतलं. रात्रभर भिजत ठेवून सकाळी फर्मेंट झालेलं आपलं पीठ तयार झालं आणि छान फेटून घेतलं पहिल्यांदा आणि कांदा, गाजर आणि मीठ टाकून परत एकदा फेटून घेतलं. कोथिंबीर थोडी सुकलेली होती पण काही हरकत नाही म्हणून तशीच टाकली आणि थोडंसं फेटून घेतलं. आणि परत मिक्सरच्या वाटीमध्ये खरं तर चटणीला ओलं खोबरंच पाहिजे, पण सुकं खोबरं वापरलं. सुकं खोबरं, डाळवं, मिरची, पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर, मीठ टाकून छान मिक्सरला वाटून घेतलं. आपली चटणी तयार झाली. आणि बराच वेळ ग्रीन चटणी अस राहावी म्हणून, ग्रीन दिसावी म्हणून दही टाकलं आणि फेटून घेतलं. पॅनमध्ये एक पळी तेल, जिरे, मोहरी, मिरची, कढीपत्ता टाकून कडकडीत बनवलेलं आपल्या चटणीवरती टाकलं आणि आपली चटणी खाण्यासाठी तयार झाली बरं का. आणि पॅनला पॅनमध्ये मी पॅनला तेल लावून सर्व पीठ आप्पे पात्रामध्ये मी टाकून घेतलेलं होतं आणि आपले आप्पे खाण्यासाठी तयार झाले बरं का. आणि आणि थोडं थोडं चमच्याने, काट्याच्या चमच्याने परतून घ्यायचं. आप्पे खरपूस झालेले होते, सुंदर दिसत होते बरं का. आणि रेवा आमची अजिबात थांबायला तयार नव्हती आणि म्हणत होती मला आप्पे आजी पहिल्यांदा मीच खाणार म्हणून. आणि आप्प्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कळवा. आणि गोड चटणी हिरवी चटणीसोबत सर्व.